एक आणि तो एक बोला.
ऋषीच्या घरात लाईट नाही म्हणताना अक्षरशः डायरेक्ट क्रेन मागवलेली आहे. हे बघा क्रेन. ऋषी मोठा माणूस.
ट्रेन आलेली आहे. मोठा माणूस नाही, त्यालाच म्हणताय.
अं, आजचा नवीन ब्लॉग
म्हणजे तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा, नमस्कार. अं, आणि ब्लॉग करण्यानिमित्त अथर्व आपल्या भेटीसाठी आलाय,
त्यासाठी चाललेलं नियोजन जेवणाचं खाण्याचं.
आता आलाय म्हणल्यावर पाहुणचार केला पाहिजे, त्यासाठी नियोजन चालू आहे. मटण आणलेलं आहे. चला आता मग.
बघा ही म्हातारी आमची चपात लागायली आहे का?
हिला तर बघितलं असेल तुम्ही, गौरी माझी बहीण.
आवाज आला नाही नाही.
आणि हे चिकन पाणी आहे, खायला म्हणजे चिकनच आहे.
त्यामुळे हे मटण आहे, मटण आहे. एक पीस खाऊन बघायला लागतंय, त्याशिवाय वेळ लागत नाही.
ते आवाज येईना. बंद करू का?
कमायला मिळ का मिळ.
आज नियोजन जोरात आहे आमचं. कांदा, लिंबू, सगळं सगळं नियोजन जोरात आहे. पाहतो चिकन खायला.
तर मंडळी, ऋषीच्या घरी आज अथर्व येतोय. बेसिकली ऋषीचा पॉडकास्ट जर कोणी बघितला नसेल इकडे किंवा इकडे, तुम्हाला आयमध्ये लिंक मिळेल. आणि अं, ऋषीचा पॉडकास्ट नंतर आज अथर्वचा पॉडकास्ट शूट होणार आहे आणि खास त्यासाठी इकडे आल्यामुळं ऋषीला जेव्हा कळालं, ऋषी म्हटलं जेवणाचा बेत आम्ही करणार. त्यामुळं जी लोक म्हणत होते की बाबा ऋषीचं आणि अथर्वचं पटत नाही वगैरे वगैरे, बघा जेवायला आला घरला, ही अशी एकमेव प्रेम करतात आणि आपल्यासमोर उभं दाखवतात. बघा तोंड बघा त्याचं. तर असं आहे. आणि ह्या दोघांचं प्रेम एवढं चांगलं आहे की आज त्याची विथ फॅमिली आलेत बरं का. म्हणजे अथर्व आहे, त्याची आई साहेब आहे, त्याचे वडील आहेत. त्यामुळे विथ फॅमिली ऋषीच्या घरी आज जेवणाचा बेत ऋषीने केलाय. ते सगळे नंतर तुम्हाला धमाल कळेलच व्हिडिओमध्ये. सगळे बघा व्हिडिओ. नवीन असाल ऋषीच्या चॅनलवरती तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटते सबस्क्राईब करा.
हा, ते आता एक दहा पंधरा वीस पंचवीस व्हिडिओ नंतर त्याला सवय होईल सबस्क्राईब म्हणायची.
तसं करा.
तोपर्यंत दहा पंधरा वीस पंचवीस व्हिडिओ तुम्ही असं सवय लावून घ्या.
तोपर्यंत तोपर्यंत समजून घ्या.
समजून घ्या, सबस्क्राईब करा. त्यातलं त्यातलं खरं सांग, किती खाल्लास त्यातलं खरं सांग. खरं खरं चार वेळा खाल्लास का नाही? तू सांग किती वेळा खाल्लास?
चार पाच वेळा.
आता ते राहिले ते त्यांना त्यांना देऊया आपण. ऐक, आपण जाऊया बाहेर, चल.
एवढा सफर.
काय म्हणते, पावसाच्या आधी आला तर
एक नंबरचे मानकरी कुठे आहेत?
या.
नमस्कार. एक नंबरचे मानकरी ऋषिकेश पैलवान. आणि हे आमचं क्षेत्र दिसतंय सगळं.
आणि माझं हे क्षेत्र आहे. नमस्कार.
नमस्ते. असू दे, असू दे, असू दे.
बस बस.
बाकी काय, अभिनंदन दोघांनाही.
वा. बसा. तुझं क्षेत्र माझं क्षेत्र आहे.
तुला बघून नाही, पण ही बघून लय भारी वाटली.
आणि कसं होतं, शूटिंग संपल्या म्हणून सांगायचं ना.
आणि आत्ताची डाल आता
कळलं दिले का?
चार्जिंग लाव की एवढा शिकत
चार्जिंग नाहीच.
काय माझ्या बाबांच्या गावाला यायचं सकाळी पाच एक तर गडबड मुंबईत ना आलो नका.
पुरस्कार जमन देतो.
मम्मी कुठे गेली?
आवरावरी चालू आहे जरा, बसा, बसा.
मग बाकी
यायचं यायचं.
गावचे रस्ते छान. या या करते आपलं छोटं मोठं काहीतरी.
मुंबईतच आहे.
हो, आपल्याला क्षेत्र पुढे चालवायचंय, थांबवायचं नाही.
हे bailgada पण मारला.
सगळं करतोय, सगळं चालू.
तो माझा भाऊ
नमस्कार.
आम्ही काहीतरी साठ साठ ला आठ ला प्रवासाचा
नाही, म्हणून म्हटलं तुम्हाला व्यवस्थित या.
नाही, पण तिथून गाडी काय पळवली नाही, गाडी हळूच घेतली. त्यात एसी लावला, ते उलट्या वाटत त्यात गार गरम.
त्रास होतो. लांब प्रवास असला तर.
फोन कर शशी.
पप्पा काका.
हो, तो बहुत दिवस सांगा. तो पूर्ण यातच आहे.
नमस्ते, या या. तुम्हाला शो मध्ये पाहिलं होतं. बाकी काय काय म्हटलं, अभिनंदन करायला पाहिजे.
काय चाललंय मग?
थांबा की, हा कार्यक्रम कधी?
बसा. हा, बसा बसा.
आपले व्हिडिओ चालू कर. चल ऋषीला माझा दोस्त भेटलाय. चालते जातो नाही. हा,
गेले.
का म्हणलं बंद केलंस का?
नाही, बंद करून. लाल माती.
मी बी केले चालू गाड्या आता.
हा, हा, हो.
मग मुंबईत मैदान असतं माझ्या का गाडी हाततोय ना नाद आपला चालू आहे. पहिले तीन मुंबईवाल्याचा गालाय परत रात्री चालले आता पेडगावची तयारी या मैदानाला. हो, एकवीस वीस वीस एकवीस ला दोन दिवस, एक आदतच आहे पहिल्या, नंतर मग पंच.
वीस लाख
हो.
ते आता काय कुठं काही
परवा दिवशी
हा देवाने तुम्हाला पाठवून द्या मग सांगितलं मी
केली पाहिजे दादा. आता गेलं तर पुढे, नाही तर आता बसलं असंच तर मग काय
ते मात्र खरं.
हालचाल व्हायची केली का नाही? काय कळते माणसाला काय बाबा आता होता शोध
आणि माझं काय काय त्रास
जाऊ काका, नाही तर सगळी बाकीची तर कुठं काय झालं
कोण दिसत नाही.
काय मी आता माझे ब्लॉग बनवायला चालू केले, हिच्या बी मधनं ब्लॉग बनवतो.
बघितलं का? माझं चालू केलंय.
केले बघ तुला का मी सबस्क्राईब केलेला का बघा हे असं.
अरे तुला हे केलंय म्हणून सांगावं.
आता बघ काय झालं. आवरूया. आता तुला काय
गोळी दे.
आम्ही चल भावा सिटीत आम्ही चोवीस तास अवेलेबल होतो.
सगळं कवाय उठवा आणि कवाय काय तर करा. चालू
जेवढा एक एक घास खातात मग त्यांनी सांगायला पाहिजे, शूटिंग संपलंय, शूटिंग संपलंय. दोघं त्या धरून चालत आणि हळूहळू.
साडेतीन वाजता आम्ही जेवायचो रोज रात्री साडेतीन ला आम्ही जेवायचो.
बर.
त्यात बी आमची वाडावडी, कोण झोपलंय कोण जेवतंय
उठवायला तर सारखं जायचं
ते दिवस आता परत गेले नाही.
नाही, ते नाही.
नाही नाही, ते दिवस परत नाही.
आठवणी सगळ्या.
ते दिवस होत ते परत येणार बी नाही.
वेगळाच एक मोसम होता. गेम गेमच्या ठिकाणी राहिला, पण जी बॉन्ड झाले ना सगळ्यांचं.
हा.
कारण तेच तर लोकांना डोक्याला काढायचं होतं म्हणतात तुम्ही दोघंच योगायोगानं का होईना दोघंच बरोबर आला ते.
नाही, काय झालं, आज नंतर मुंबईला गेलं वाटतं. त्यामुळे इकडं आमचं आम्हाला दुसऱ्या दिवशी गेलो, ते आमचा कार्यक्रम असा आहे ना, त्याच्यामध्ये ह्याच्याकडे ते काही शेड्यूल जुळलंच नाही.
बाबा ते तयारी करून ठेवली, ते तयारी करून ठेवली त्याला. आवडते माणसाला तर कराय करून टाकायचं, काय जाऊ बसून घरी तरी असं बसतोय.
या जेवाय ऋषीच्या घरी तांबडा पांढरा खायला.
बस वर.
ऋषीच्या घरी या सगळी तांबडा पांढरा खायला.
बिलकुल खायचा तांबडा पांढरा.
विश्वमध्ये भांडायचे इथं बघायचं.
काय एक लाख रुपयाचा मानकरी हाच ना. मला का होता?
धर की त्याला. मारताय बेदर. हे करू नको. हे करू नको.